नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की जानेवारी महिन्यामध्ये शेवग्याची लागवड करावी की नाही करावी. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहोत. तर जानेवारीमध्ये लागवड करण्यास काही प्रॉब्लेम नसतो शेतकरी मित्रांनो. प्रॉब्लेम असा येतो की जेव्हा आपण बियाणं आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये लावतो, त्यानंतर त्याची उगवण क्षमता आपल्याला थोडी कमी प्रमाणात दिसून येते. याचं कारण असं असतं की जास्त थंडीमुळे बियाणं उगण्यास थोडा प्रॉब्लेम होतो आणि परिणामी आपल्याला म्हणावं तसं जर्मिनेशन रेट मिळत नाही. त्यामुळं जानेवारीमध्ये तो आपल्याला प्रॉब्लेम दिसून येतो. आणि दुसरा याचा आपल्याला फायदा असा होतो की आपण जानेवारीमध्ये शेवग्याची लागवड केल्यानंतर त्याचं उत्पन्न आपल्याला जून जुलै महिन्यामध्ये चालू होतं. त्यावेळेस रेट पण चांगला असतो आणि आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा पैसाही होऊन जातो. आणि त्यानंतर आपल्याला त्या प्लॉटचा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये परत बहार धरता येतो. त्यामुळे आपल्याला तो एक चांगला असा फायदा दिसून येतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जानेवारीमध्ये लागवड केल्यानंतर तणांचं नियंत्रण आपल्याला खूप छानरित्या असं करता येतं, कारण की कमी प्रमाणात पाणी असतं आणि त्यामुळं तण जास्त प्रमाणात काही उगून येत नाही. त्यामुळं आपल्याला जो लेबर चार्जेस असतो, जे आपल्याला खुरपणीचा चार्जेस वगैरे असतो, तो आपला वाचतो आणि त्यामध्ये आपली चांगली बचत होती. आणि चौथा मुद्दा महत्त्वाचा असा की शेतकरी मित्रांनो, जानेवारीमध्ये लागवड केल्यानंतर सूर्यप्रकाश भरपूर प्रमाणात असतो आणि त्यामुळं आपलं खोडं आणि जास्त प्रमाणात चांगलं असं डेव्हलप होतं. खोडाची साईज चांगली होती आणि पानांची कॅनोपी वगैरे, फांद्या वगैरे चांगल्या रीतीने डेव्हलप होते. त्यामुळं आपल्याला निश्चितच त्याचा चांगला फायदा मिळतो. अन्नद्रव्याचा साठा आपल्या झाडामध्ये चांगल्या प्रकारे तयार होतो. त्यामुळे जानेवारीमध्ये लागवड करण्याचा तोही आपल्याला चांगला असा फायदा आहे. आणि तिसरा मुद्दा, पाचवा मुद्दा महत्त्वाचा असा की शेतकरी मित्रांनो, जानेवारीमध्ये लागवड केल्यानंतर भरपूर प्रमाणात सूर्यप्रकाश असतो आणि वाराही असतो. त्यामुळं आपल्याला किडी आणि रोगांचा चांगला आपल्याला नियंत्रण करता येतं. जास्त प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये किडी वगैरे काही दिसून येत नाही. त्यामुळं तोही आपल्याला चांगला फायदा होतो. आणि भरपूर सूर्यप्रकाश असल्यामुळं सेटिंग ही आपली चांगली होती आणि आपल्याला चांगला असा जून जुलैमध्ये आपण त्याचा चांगला फायदा करून घेऊ शकतो आणि चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. असे बरेच फायदे आपल्याला जानेवारीमध्ये लागवड केल्यानंतर होतात शेतकरी मित्रांनो. त्यामुळे निश्चितच जानेवारीमध्ये जर तुम्ही शेवग्याची लागवड करत असाल तर ती तुम्हाला फायद्याचीच ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी पुत्र या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.